कुमारी सुजाता लक्ष्मण पांढरे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श जीवनदायिनी पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या आमच्या पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. कोल्हापुरातील ST महिला वाहक कुमारी सुजाता लक्ष्मण पांढरे यांच्या कार्याची दखल घेत निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वागिरे, सचिव संगीता रुगे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद व पांढरे कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सुजाता पांढरे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नाव?
माझं नाव सुजाता लक्ष्मण पांढरे. मी कवठेमहांकाळमध्येच राहत होते. नोकरीनिमित्त मी इचलकरंजी डेपोला वाहक या पदावरती कार्यरत आहे. मी कोल्हापूरमध्ये म्हणजे स्थायिक आहे, त्याच्यामुळे कोल्हापूर ते इचलकरंजी लोक रोज अपडाऊन करते. माझ्या घरची परिस्थिती म्हणजे पप्पा मेकॅनिक होते, म्हणजे ट्रॅक्टर मेकॅनिक होते आणि मला म्हणजे असं पोलीस भरती म्हणजे इच्छा होती पोलीस भरती व्हायची. मी खूप कष्ट करून पोलीस भरतीला ट्राय केला, 2-3 वेळा मुंबईला हे केलं, पण घरची परिस्थिती हालाकीची होती. मी गडचिरोलीला पोलीस भरती 2017मध्ये पोलीस भरती झाले होते, पण माझ्या घरची परिस्थिती हालाकीची होते. पप्पा ट्रॅक्टर मेकॅनिक होते, भावाचं शिक्षण होतं, त्याच्यामुळं माझी जबाबदारी माझ्यावरती खूप होती. तर कुटुंबाची जबाबदारी असल्यामुळं मी ह्याला पोलीस भरतीला कॉल आला होता. तो पोलीस भरतीला भरती झाले असताना सुद्धा मी पोलीस भरतीला गेले होते, त्यावेळेस मला STचा कॉल आला होता. मग त्यावेळेस पप्पा म्हटले एवढ्या लांब जाण्यापेक्षा तू इथंच हे कर. त्याच्यामुळं मी वाहक या पदावरती रुजू झाले.
7 जुलै 2012-13ला मी वाहक या पदावरती कोल्हापूर डिव्हिजनमध्ये इचलकरंजी डेपोमध्ये 7/7/7/2012-13 या दिवशी रुजू झाले. तेव्हापासून मी खूप हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा कवठेमहांकाळ ते इचलकरंजी रोज अपडाऊन करत होते. अपडाऊन करत असताना 2-4 वर्ष, एक 4 वर्षापूर्वी माझ्या पप्पांचं अपघाती निधन झालं. म्हणजे अचानक त्यांना हार्ट अटॅक आला. त्याच्यामुळं सर्व जबाबदारी माझ्यावरती पडली. भावाचं शिक्षण, परत घरची परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा मला ही नोकरी पूर्ण लक्ष ठेवून करावी लागली. म्हणजे पूर्ण सर्वस्व माझ्या ह्या एसटीवरच, माझं कुटुंबाचं सगळं, एसटी माझी जीवनदायिनी असताना सुद्धा माझं सर्व जीवनच एसटीवर असल्यामुळे मी पूर्णपणे मग्न होऊन ड्युटी करत होते. असं एक ड्युटी करत असताना असा एक प्रसंग माझ्या आयुष्यात घडला की एक मी अक्कलकोट ड्युटी, इचलकरंजी अक्कलकोट ड्युटी करत असताना प्रवाशांचे 15,000 रुपये पडले, एसटीमध्ये बसमध्ये पडले होते. ते पैसे मी इचलकरंजी डेपोला म्हणजे पोलीस म्हणजे अधीक्षक म्हणजे वाहतूक निरीक्षक यांना कॉल केला. यांना कॉल करायला करून त्यांना विचारलं, सर, असे असे पैसे मला एसटीमध्ये सापडलेत, ते अक्कलकोट डेपोमध्ये जमा न करता तुम्ही आपल्या प्रवाशांचे पैसे असतील, आपल्या इचलकरंजी डेपोतून प्रवासी आहेत त्यांचे पैसे असतील, त्यामुळे ते पैसे इचलकरंजी डेपोमध्ये आणून जमा करा, असे डेपो मॅनेजर सागर पाटील यांनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे ते त्यांच्या आदेशानुसार मी इचलकरंजी डेपोत पैसे जमा केले. ते पैसे जमा केल्यामुळे मला उत्कृष्ट वाहक म्हणजे प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य होत. आमच्या एसटीचं ब्रीदवाक्य प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य जोमान म्हणजे ते हे असताना सुद्धा मग ते पैसे जमा केल्यामुळे मला इचलकरंजी डेपोत वाहतूक निरीक्षक यांच्या समवेत माझा सत्कार केला व मला उत्कृष्ट वाहक म्हणजे म्हणून प्रमाणपत्र दिलं. असे करत असताना आणखीन एक म्हणजे डेपोमध्ये म्हणजे उत्कृष्ट उत्पन्न आणणारे म्हणून मला दोन वेळास हे केलं. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी प्रत्येक वर्षी माझा सत्कार केला जातो. 26 जानेवारीला, 15 ऑगस्टला उत्कृष्ट वाहक, उत्पन्न जास्त आणणारे वाहक म्हणून माझा सत्कार केला जातो.
आज पोलीस मित्र असोसिएशननी आणि वेद फाउंडेशननी आपली दखल घेतलेली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त 9 मार्च जीवनवाहिनी पुरस्कार हा आपल्याला जाहीर केलेला आहे. त्याबद्दल आपलं मत 2 मिनिटात व्यक्त करा.
पोलीस मित्र असोसिएशन व वैद्य फाउंडेशन यांना मी सांगू इच्छिते, म्हणजे त्यांनी मला जीवनदायिनी हा पुरस्कार जाहीर केला, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. कारण अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा महिला आहेत की त्यांना म्हणजे काम करतायत, पण त्यांचं हे होत म्हणजे त्यांचं त्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. हे वैद फाउंडेशनने हे केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांची अतिशय ऋणी आहे.